संगमनेरमध्ये पहिल्यांदाच होत आहे चार आणि पाच तारखेला खूप मोठा मेकअप सेमिनार ब्रायडल शो फॅशन शो कार्निवल इव्हेंट हा शो ऑर्गनाईज केला आहे निकिता केदारे यांनी या शोमध्ये बाहेरून मोठे आर्टिस्ट येऊन वेगवेगळे ब्रायडल लुक स्टेजवर दाखवणार आहेत बुकिंगसाठी संपर्क त्र्याण्णव सत्तर पंच्याण्णव तीस सत्त्याण्णव या नंबरवर करा पत्ता मातोश्री लॉन्स अकोले बायपास रोड संगमनेर आमदार अमोल खताळ साहेब यांचे विधानसभेतील पहिले भाषण आमदार अमोल खताळ साहेब यांचे विधानसभेतील पहिले भाषण आमदार अमोल खताळ यांच्या भाषणातून पुढील कामगिरीचे इरादे स्पष्ट झाल्याचं समोर दिसून येत आहे आमदार अमोल खताळ यांनी सांगितले मी नवीन आहे मला समजून घ्या आमदार अमोल खताळ यांनी पुन्हा एकदा लाडक्या बहिणींचं कौतुक केलंय शेरणी न्यूज संगमनेर संपादिका कृष्णा अजित कुमार सारडा अमोल खताळ मान्य अध्यक्ष मोदय मी अमोल खता संगमनेर विधानसभेचं प्रतिनिधित्व करतो महामहिम राज्यपाल मोदय यांच्या अभिभाषणावर आज मनोगत व्यक्त करण्याची मला संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वप्रथम आमच्या संगमनेर मतदारसंघातील मायबाप जनता तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब दादा पवार साहेब तसेच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे आभार मानतो व सभागृहातील सर्व नवनिर्वाचित सदस्य मंत्रिमंडळातील सदस्य यांचे अभिनंदन करतो आज राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले सुद्धा आभार मानतो महायुती सरकारने महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेचा लाभ सीमा भागातील मराठी बोल आठशे पासष्ट गावामध्ये राबवण्याचा निर्णय घेतला अतिशय चा चांगला निर्णय तो झाला आहे महात्मा फुले जीवनदायी योजनेअंतर्गत राज्यातील सर्व भागातील जास्तीत जास्त नागरिकांना फायदा व्हावा त्यांना आर्थिक खर्च करावा लागणार नाही याची काळजी घेत मायुती सरकारने राज्यातील ग्रामीण भागातील जास्तीत जास्त रुग्णालयाचा समावेश केला त्याबद्दलही मी सरकारचे अभिनंदन करतो केंद्र सरकारने मराठी भाषेचा दर्जा दिला आहे त्यामुळे चारशे पन्नास विद्यापीठामध्ये मराठी भाषेचा अभ्यास होणार आहे त्याबद्दल मी देशाचे कर्तव्य अमितजी शाह राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथबाई शिंदे अजितदादा पवार यांचे आभार मानतो मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून जी समिती स्थापन केली होती त्या समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक व साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त प्राध्यापक रंगनाथ पटारे हे माझ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातील प्रतिष्ठित नागरिक आहे हे मला इथे नमूद करावे वाटते मी ज्या मतदारसंघाचा आमदार आहे त्या मतदारसंघातील प्राध्यापक पटारे सरांच्या योगदानामुळे हा मान माझ्या मतदारसंघाला मिळाला याचा लोकप्रतिनिधी म्हणून मला आनंद आहे देशातील पहिले महिला धोरण महाराष्ट्र राज्याने स्वीकारले होते आणि महायुती सरकारने चौथ्या महिला धोरणाची घोषणा करून महायुती सरकारने खरोखरच महिलांचा सन्मान केला आहे लाडक्या बहिणी योजनेमुळं आज मला या सभागृहामुळे सभागृहामध्ये बसता आलं माझ्या तालुक्यामध्ये एक लाख पस्तीस हजार एकशे सव्वीस एवढ्या लाडक्या बहिणींना आर्थिक लाभ देऊ शकलो याचाही मला समाधान आहे दोन मिनिट नवीन आहे थोडं सांभाळून घ्या मला बोला एक तसेच सर्व ग्रामपंचायतीचा विचार करून मान्य बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना असेल शेतकरी यांचा विचार करून शेतकऱ्याला मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून शेतकऱ्याचा विचार असेल दुग्ध विकास टप्पा दोन असेल मुख्यमंत्री बळीराजा मोपद योजना असेल नमो शेतकरी महा सन्मान योजना असेल या सगळ्या गोष्टीमुळं आज समाजातील प्रत्येक घटकाचा जो सन्मान केला गेला त्या सन्मानामुळे आज महायुती सरकार आपलं आलंय त्या महायुती सरकारमुळं मला या सभागृहामध्ये येता आलं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत सात हजार चारशे ऐंशी किलोमीटरचे रस्ते प्रस्तावित झाले आहेत माझी विनंती राहील का माझ्या संगमनेर मतदारसंघासाठी सुद्धा पुढील काळात याचा विचार व्हावा आमच्या संगमनेर मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर असून शासनाने नुकताच वैनगंगा गिरणा दमनगंगा एक दरे गोदावरी वैतरणा या चार नदीजोड प्रकल्पांना प्रशासकीय मान्यता दिली परंतु ती देतानी सिन्नर तालुक्यामधील सत्तर सतरा हजार नऊशे साठ हेक्टर क्षेत्र लाभ क्षेत्रात येत आहे त्या लगतच माझ्या संगमनेरमधील तळेगाव निमून भागातील काही गावं वंचित राहिलेत तर माझी विनंती राहील का संगमनेर भागातील पाण्याचा जो प्रश्न आहे तेथील दुष्काळमुक्त होण्यासाठी त्याबाबत मला सहकार्य व्हावे आज संगमनेरमध्ये जलजीवन योजना राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवली गेली संगमनेर मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू आहे परंतु कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे त्यामुळे तेथे ते सुद्धा काहीतरी शासनाने गांभीर्याने विचार करावा चाकूर पाटाळ भागातील सुद्धा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे तेथील ती मुळा धरणाच्या बॅकवॉटरमधून उपसा सिंचन योजना जर लागू करता आली तर त्याचा सुद्धा एक संगमनेर मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला पाण्याचा प्रश्न सोडवण्याचं भाग्य माझ्यासारख्या एका नवीन आमदारला लागवेल असं मला वाटतं पर्यटन क्षेत्र जे महाराष्ट्र पर्यटन धोरण दोन हजार चोवीस जाहीर झालंय त्यामध्ये राज्यातील आकाराने विस्तीर्ण हे सर्वात मोठ्या असणाऱ्या पिंगिरी येथील वाडाचं झाड याचा सुद्धा त्या वटवृक्षाचे संवर्धन जतन व संगोपन यासह रोजगार निर्मितीसाठी पुढाकार घ्यावा